एकादा पुरूष तरूनपणात बाहेरच्या बायकांसोबत गुलछडे उडवतो, बाहेरच्या बायकांना फिरवणं, त्यांचं कौतुक करणं आणि स्वतःच्या बायकोचा मात्र वारंवार अपमान करणं, स्वतःच्या बायकोला त्रास देणं, बाहेरच्या लोकांसमोर स्वतःच्या बायकोला नको नको ते बोलणं, वाईट बोलणं, वाईट वागणं. आणि मग जस जसं त्याचं वय वाढत जातं, त्याच्याकडला पैसा संपतो आणि तेव्हा बाहेरच्या बायका जेव्हा त्याला सोडून देतात तेव्हा मात्र त्याला ही आशा असती की आता आपल्या बायकोनं आपल्याशी प्रेमानं वागावं, आपल्या बायकोनं आपल्याशी नीट राहावं, आपल्या बायकोनं आपला मान सन्मान करावा. पण त्याच्या एवढंही लक्षात येत नाही की ज्या वेळेला आपण तरुण होतो त्या वेळेला आपण आपल्या बायकोला काय त्रास दिलेला असतो, आपण बाहेरच्या सोबत किती प्रेमानं राहिलेलो असतो, आपण बाहेरच्या सोबत काय रंग खेळलेले असतात, हे सगळं त्याच्या बायकोच्या डोक्यात ना एकदम फिट्ट झालेलं असतं. ती काय ते विसरलेली नसती, कारण तो त्रास तिनं सहन केलेला असतो. तिनं गप्प का राहिलेली असती तर अरे आपले लेकरबाळ आहेत, आपल्या लेकरबाळाचं नुकसान हो नको व्हायला, किंवा आपले आईवडील आहेत तर आपण ह्याच्याशी जसं असं तसं काय वागलो तर आपल्या आईवडिलांची इज्जत नको जायला, हा समाज काय म्हणल, म्हणून तिनं हे सगळं निमूटपणे सहन करते. ती ह्या कुठल्याच गोष्टी विसरलेल्या नसती. आणि नवऱ्याला वाटतं की बायको आपल्यासोबत राहते म्हणून तिच्या मनात कुठंतरी प्रेम आहे काय, पण तिच्या मनात प्रेम राहिलेलं नसतं. टोटल तिरस्कार निर्माण झालेला असतो. तिनं तिच्या आयुष्यातून केव्हाच तुम्हाला काढून टाकलेलं असतं.